नमस्कार, आपण
सोलापूर. देशात आजवर अनेक पंतप्रधान झाले. त्या सर्व पंतप्रधानांच्या तुलनेत आपण सर्वाधिक वेळा सोलापुरात आलो असून या शहराने मला खूप प्रेम दिले. मी या शहरात आलो नाही तरी काहीतरी राहून गेल्यासारखे वाटते. सोलापूरकरांचे आशीर्वाद मला प्रेरणा देतात, अशा भावना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंगळवारी व्यक्त केल्या. महायुतीमधील उमेदवारांच्या प्रचारासाठी होम मैदानावर जाहीर सभा झाली. या सभेत पंतप्रधान मोदी म्हणाले, जिल्ह्यात पंढरपूरच्या पालखी सोहळ्याची प्राचीन परंपरा आहे. पालखी महामार्ग चांगला असल्याने वारकऱ्यांचे हाल व्हायचे. या समस्येला दूर करण्याचे भाग्य आम्हाला मिळाले. सोलापूरकरांच्या लोक अनेक दशकांपासून, अनेक वर्षांपासून ज्या प्रकल्पाची मागणी करत होते, ते प्रकल्प महायुती सरकारने पूर्ण करून दाखविले. काही दिवसांपूर्वी मी सोलापूर बनवतोय, याचा सोलापूरला फायदा होईल. शहरातील विडी कामगारांचा विचार कोणी केला नाही. आम्ही त्याच्यासाठी 15,000 रुपये घरकुले तयार केली. यावेळी रघुनाथ कुलकर्णी, मकरंद देशपांडे, सोलापूर दक्षिण उमेदवार सुभाष देशमुख, शहर उत्तरचे विजयकुमार देशमुख, अक्कलकोटचे सचिन कल्याणशेट्टी, पंढरपूरचे समाधान आवताडे, बार्शीचे राजेंद्र राऊत, माढ्याचे मिनल साठे, माळशिरसचे राम सातपुते, मोहोळचे यशवंत माने, शहर मध्यचे देवेंद्र कोटे, करमाळ्याचे दिग्विजय बागल, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, शहाजी पवार, विक्रम देशमुख, राजा सरवदे, संतोष पवार, किसन जाधव, अमोल शिंदे, आनंद चंदनशिवे आदी उपस्थित होते.
बदला जा रहा है।
मोदी यांचा 1.5 तास दौरा, पोलीस बंदोबस्त 12 तास.
समस्या का समाधान करने के साथ ही
मंगळवारी विधानसभा
हमने किसानों की आय बढ़ाने पर भी जोर दिया।
सोलापुरात आगमन झाले.
ये हमारा सोलापुर शुगर बेल्ट है।
सोलापूरचे पोलीस खडा पहारा देत रस्त्यावर
हमारी सरकार गन्ना किसानों के लिए लगातार पूरे देश में काम कर रही है।
कडक बंदोबस्त, सुरक्षा पंतप्रधान
गन्ना का समर्थन मूल्य अब 3,150 रुपये कर दिया गया है।
या सभेसाठी अंदाजे मोदींच्या दौऱ्यासाठी सकाळी 8 वाजल्यापासून विमानतळ ते सभास्थळापर्यंत केला होता.
इसके अलावा हम इथेनॉल इकोनॉमी के माध्यम से गन्ना किसानों के लिए आय के नए अवसर पैदा कर रहे हैं।
पोलीस इंडो पोलिसांचाही समावेश होता. मोदी ज्या मार्गाने.
ये जा करणाऱ्या या रस्त्यावर जोरदार अन्य रस्ते दोरीने बॅरिकेड्सने बंद केले होते.
आप मुझे बताइए भाइयों बहनों,
शिवाय त्या पोलिसांना बंदोबस्तावर असलेले पोलीस बांधवासाठी चहा, नाश्ता आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. दरम्यान बंदोबस्तावर असलेल्या पोलिसांना ऑन the spot डबे, पाणी पोहोच करण्यात आले. सकाळी 8 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत पोलीस बंदोबस्तावर तैनात होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी विशेष खबरदारी पोलिसांनी घेतली होती. विशेष पोलिसांचा बंदोबस्त तैनात केला होता. मोदी त्यांच्या विशेष विमानाचे 3:45 वाजण्याच्या सुमारास आगमन झाले. तेव्हापासून विमानतळ ते सभास्थळापर्यंतचे रस्ते बंद केले होते. पंतप्रधानांच्या गाड्या ताफा पुढे गेल्यावर बंद केलेले रस्ते खुले वाहतूक सुरळीत करण्यात आली. त्यानंतर पुन्हा सभा संपल्यानंतर पुन्हा रस्ते बंद करून मोदींचा ताफा विमानतळावर पोहोचल्यानंतर रस्ते खुले केले गेले.
भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा सरचिटणीस, माझ्याबरोबर आमच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा विजयाताई वड्डेपल्ली. आज आमच्या इथे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी हे आमच्या सोलापूर जिल्ह्यातल्या 11 उमेदवारांच्या प्रचारासाठी जाहीर सभेसाठी आलेले होते. केंद्र शासनाने ज्या योजना केलेल्या आहेत, शेतकऱ्यांच्यासाठी असू दे, सर्वसामान्य नागरिकांच्यासाठी असू देत, वृद्ध योजना वृद्ध व्यक्तींच्यासाठी असू देत, मुलींच्यासाठी असू देत, महिलांच्यासाठी जे असू देत, त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारने सुद्धा लाडकी बहीण योजनेमध्ये जे दर महिन्याला 1500 रुपये दिलेत आणि आता दिवाळीपूर्वी 7,500 रुपये आणि आमचं सरकार आल्यानंतर प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये 2100 रुपये जमा होणार आहेत. त्याशिवाय आणखीन ज्या योजना लागू होणार आहेत त्या संदर्भामध्ये मोदीजींनी जे वक्तव्य केलं त्याबद्दल आम्ही सगळ्या महिला म्हणून सगळेजण मोदीजींच्या पाठीमागे आहोत आणि आम्हाला खात्री आहे की सोलापूर शहरातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येऊन आम्ही सगळेजण बहिणी त्यांना 50%पेक्षा जास्त मतदान करायला लावू असा मला विश्वास वाटतो. भारतीय जनता पक्षाचा विजय असो.